नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्वस्थ नारी सशक्त परिवार राष्ट्राच्या आरोग्य दृष्टिकोनातून बदल घडवण्यासाठी एक पाऊल पुढे. प्राथमिक आरोग्य केंद्र बोरगाव येथे घेण्यात आलेल्या कॅम्प मार्गदर्शन डॉक्टर सुनंदा पाटील, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, महिला डिलिव्हरी व ऑपरेशन, बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे राबवण्यात येत आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे ते बोलल्या. डॉक्टर अनिल गायकवाड, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर प्रतीक्षा मोरे, वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रवीण पाटील, आरोग्य अधिकारी, वाळवा इस्लामपूर, पंचायत समिती अध्यक्ष जितेंद्र पाटील, सरपंच बोरगाव यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे घेण्यात आलेले प्रकाश हॉस्पिटल रिसर्च उरुण इस्लामपूर यांच्या माध्यमातून डॉक्टर तपासणी कॅम्प स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान शिबिरास उपस्थित डॉक्टर भोपालगिरी गोसावी, डॉक्टर अविसाब गायकवाड, डॉक्टर शुभांगी चव्हाण, डॉक्टर वेली गुप्ता, डॉक्टर बळवंत मुंडे, डॉक्टर शुभम तेवरे, डॉक्टर निकित कोथळे यांच्या माध्यमातून 221 लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत, सूत्रसंचालन, आभार आरोग्य सहाय्यक राजेंद्र गवळी यांनी केलं. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगावहून.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.